रसिक मित्र हो, समाजाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी कवी विजय जोशी अर्थात विजो यांची हृदयस्पर्शी अशी रचना कावळा. अभिवाचन उमेश शिंदे. आईला कावळा शिवायचा वरचेवर, पण मला नाही. आईला आईला कावळा शिवायचा वरचेवर, पण मला नाही. म्हणून मी यायचे अंगणात कावळा शिवावा म्हणून. वक्तशीर कावळा ठराविक दिवसांनी आईला शोधत यायचा न चुकता नेमाने, बरं का. वक्तशीर कावळा ठराविक दिवसांनी आईला शोधत यायचा न चुकता नेमाने. माझ्या नकळत शिवला कावळा मलाही अचानक. आणि आणि बंधनं आली माझ्या खेळण्या बागडण्यावर, चार चौघात उठण्या बसण्यावर, माझ्या स्वैर वावरण्यावर, हसण्या खिदळण्यावर. म्हणून म्हणून तेव्हा हवा हवासा वाटणारा कावळा आता चुकवू पाहते मी. सणांचे दिवस मोजत, गोळ्या घेऊन त्याची नजर चुकवत, किंवा किंवा सांगत नाही कुणालाच कावळा शिवला तरीही का किंवा किंवा सांगत नाही कुणालाच कावळा शिवला तरीही मला मला वेगळं पाडलं जाईल या भीतीने. खरंच कावळ्याने शिवावं की त्याला चुकवावं, आजही याच संभ्रमात तरीही. खरंच खरंच कावळ्याने शिवावं की त्याला चुकवावं, आजही मी याच संभ्रमात तरी. तेव्हा आईला शिवणारा कावळा मला आज आज मलाही शिवतो अगदी अगदी निगुतीने. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.